अंबाडीची कणी लावलेली भाजी खायला खूप टेस्टी लागते. त्याकरता अंबाडीचे पानं स्वच्छ धुवून घ्यायचे, कुकरमध्ये घालून घ्यायचे. एक ग्लास पाणी घालून कुकर पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या. शिट्ट्या होतपर्यंत आपल्याला एक भाजून घ्यायचं आहे खडे मसाले. दोन चमचे धणे घेतलेले आहे, एक चमचा जिर जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा मेथीदाणा घेतलेला आहे. तव्यावर छान भाजून घ्यायचा, थंड करून घ्यायचा. आठ ते दहा लसूण पाकळ्या, चार मिरच्या घेतल्या, हिरव्या मिरच्या, आणि हा भाजलेला मसाला आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे कोरडाच. सोबतच आता भाजी आपली थंडी झालेली आहे आणि ही आपल्याला मिक्सरवर यातली अर्धी भाजी मिक्सरवर वाटून घ्यायची. सगळी भाजी ही आपल्याला एका खोल पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे. कढईमध्ये बारीक केलेला पूर्ण मसाला मिक्सरवर बारीक केलेला घालून घेतला. एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा तिखट आणि एक चमचा मीठ घालून घेतलेला आहे. थोडा वेळ साधारण पाच मिनिटपर्यंत भाजून घेतल्यानंतर यात कणी ॲड करायची आपल्याला, ज्वारीच्या कण्या. तर इथे आपण दोन वाट्या भरून ज्वारीच्या कण्या इथे ॲड केलेल्या आहे, थोड्या थोड्या करून व्यवस्थित शिजवून घ्यायचं. कणी छान शिजली पाहिजे. साधारण मंद गॅसवर पंधरा मिनिटपर्यंत शिजवून घ्यायचं. पाच मिनिट वाफ काढून घ्यायची आणि गॅस बंद करून ही भाजी आपल्याला चार ते पाच तासासाठी झाकून ठेवून द्यायची आहे. तर ही आपली भाजी आपण आता झाकून ठेवून दिलेली. ही भाजी चार ते पाच तासानंतर याप्रमाणे होते थंड झाली की. ही आता आपल्याला फोडणी घालायची आहे. तर एका पॅनमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. दोन मोठे कांदे आपण बारीक चिरून घेतले ते घातलेले आहे. चार ते पाच लाल मिरच्या आपण बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्याही घातलेल्या आहे. व्यवस्थित कांदा शिजू द्यायचा. एक चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद घातलेली आहे. यात आता आपल्याला पाहिजे तेवढी भाजी आपण घालून घ्यायची. पूर्ण भाजीच घात घातलीच पाहिजे असं काही नाही आहे. थोडी भाजी आपण फ्रीजमध्ये ठेवून घेऊ शकतो नंतर करण्यासाठी. एक चमचा मीठ घातलं, तुम्ही चवीनुसार कमी जास्त घालू शकता. व्यवस्थित ही भाजी परतवून घेतलेली आहे आणि ही आता आपली अंबाडीची भाजी तयार झालेली आहे. भाक